मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आशा सेविकांकरता एक मोठी बातमी. जेल भरो आंदोलनातून आशा सेविकांनी केला शासनाचा निषेध. त्याबद्दल सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य शासनाने मान्य केलेल्या मानधनवाढीचा शासन निर्णय काढावा या मागणीसाठी गत तेवीस दिवसापासून आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या नेतृत्वात संप सुरू आहे. परंतु शासनाने या संपाची दखल न घेतल्याने आशा व गटप्रवर्तक संघटना आयटकच्या नेतृत्वात शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जेल भरो आंदोलन करून शासनाचा निषेध नोंदविला. यावेळी शेकडो आशा सेविका या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना दिवाळी भेट म्हणून दिवाळीपूर्वी दोन हजार रुपये तसेच आशा सेविकांना सात हजार रुपये तर गटप्रवर्तकांना दहा हजार रुपयांची वाढ देण्याचे आश्वासन दिले होते. परंतु या आश्वासनाची पूर्तता राज्य शासनाने अजूनही पूर्ण न केल्याने आयटक संलग्न आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने बारा जानेवारीपासून संप पुकारला असून जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन सुरू आहे. परंतु या बेमुदत संपाला तेवीस दिवस होणे सरकारच्या वतीने आंदोलनाची दखल घेतली नाही. त्यामुळे शासनाचे मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आशा सेविकांनी एकत्र येऊन जेल भरो आंदोलन करण्यात आले. यावेळी शेकडो आशा सेविका या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत एकच नारा जी आर काढा अशी घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात चारशे एकोणपन्नास महिलांना अटक करून नंतर त्यांची सुटका करण्यात आली. या आंदोलनामध्ये आशा व गटप्रवर्तक संघटनेचे जिल्हा सचिव प्रफुल्ल देशमुख, रेखा मोहोळ, संजीवनी पटेल, संध्या जावरकर, संध्या शर्मा, किरण उगले, विद्या उगले, आशा ठाकरे, आशा इंगोळे, अंजली तानोडे, नम्रता ठवरी, सुजाता गजबे, वनिता कडू, सुनीता सुखदान, चारू वानखेडे, मंगला वानखेडे, ललिता सहारे, सत्वशिला तायडे, सत्यभामा पिंजरकर, वैशाली पाटील, सुनीता जोड, निशा सुपले, अनिता लव्हाळे, अनिता नांदणे, सुवर्णा सुवर्णा यावले, अर्चना राऊत, वैशाली पाटील, ललिता वासनिक, पद्मा माहुलकर, वंदना वाकडे, सिंधू कावळकर, कला सेवलकर, राधा कासदेकर, आशा गायगोले, सीता मरगळे, वंदना तराड, संध्या खांडेकर आदी शेकडो आशा सेविका सहभागी झालेल्या होत्या. तर मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आपल्या आशा सेविका मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवण्यास मदत करा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.